नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चारोटी व प्रत्येक उडान पुलाखाली खड्ड्यांची रोज मलमपट्टी. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील डांबरीकरणावर टॅपिंग कॉन्क्रीटचे काम भर पावसातील सुरू आहे. परंतु त्यामुळे प्रत्येक उडान पूल खाली खड्डे होते व आहे. आता मेंटेनन्सचे सुपरवायझर यांनी खड्डे रोजच्या रोज तातडीने भरत आहे. त्यासाठी वाहन चालकांना व छोटे मोठे वाहन चालकांना तसेच ग्रामस्थ जनतेमध्ये ये जा करण्यासाठी समाधान व्यक्त करण्यात येत आहे. पूर्ण पावसाळा असेच खड्डे भरत राहिले तर वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागणार नाही. चारोटी उडान पुलाचे दोन्ही बाजूला रस्ता दुरुस्तीच्या नावाखाली मशिनरीने खोदून ठेवलेला रस्ता त्वरित कंक्रीट टाकून दुरुस्त करावा. त्यामुळे वाहनचालकांचे टायर व इतर नुकसान होत आहे, असे वाहचालकांमध्ये बोलले जात आहे. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ ची रिपोर्टर.